सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलच्या डीनने दिले एचएमव्हीपी एम व्हायरस संबंधित सूचना चीनमध्ये गेल्या काही दिवसात वेगाने पसरणाऱ्या एच एम व्ही अर्थात ह्युमन मेटा निमो व्हायरस हा व्हायरस झपाट्याने वाढताना दिसत आहे हा व्हायरस धोकादायक नसला तरी आरोग्य यंत्रणा कामाला लागली आहे यासाठी आता छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात चार बेड तयार करण्यात आल्याची माहिती अधिष्ठता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी दिली मी डॉक्टर संजीव ठाकूर लॅपटॉप सोपेन बेरेटिक सर्जन आहे सध्या मी अधिष्ठाता म्हणून वैशम मेमोरियल गव्हर्नमेंट कॉज इथे कार्यरत आहे कालच आमच्या कमिशनर सरांनी सी घेतलेली आजच आमचे मंत्री महोदय श्री मुश्रीफ साहेब यांनी सुद्धा सी घेतलेली आहे आणि सगळ्या अधिशांना संबोधित केलेला आहे की हा जो व्हायरस आहे हे आपल्या देशामध्ये सापडलेलं आहे काल परवाच्या न्यूज मध्ये सांगितलेलं आहे तर त्यांनी काही गाईडलाईन्स आम्हाला सांगितलेलं आहे की सर्वप्रथम कोविड अनुभव आमच्या पाठीशी आहे की आपण जे मेडिकल हेल्थ वर्कर आहे यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन या आजाराचा सामोरा करायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक प्रोटोकॉल तयार केलेला आहे की सर्वप्रथम आज मी सगळ्या डॉक्टरांची आणि जी हेल्थ केअर यांची बैठक घेतलेली आहे आणि त्यांना मोटिवेट केलेलं आहे की आपल्याला हा जो व्हायरस अनफॉर्च्युनेटली जर वाढला तर ते त्याला कसं सामोरं जायला पाहिजे ते त्याच्या गोष्टी त्याला कसं ट्रीटमेंट द्यायला पाहिजे नंतर आम्ही ज्या अँसरी गोष्टी असतात ऑक्सिजनचा सप्लाय त्यात लिक्विड मेडिकल ऑक्सिजन हा टँक आहे याची मी पाहणी केलेली आहे नंतर जम्बो सिलेंडरचे अवेलेबल केलेले आहे आणि पीएसए प्लांट आहे त्याची सुद्धा काही जर रिपेअरिंग लागली ते आम्ही रिपेरिंग करून घेऊ म्हणजे ऑक्सिजन साठा पूर्ण राहील औषधांचा साठा सगळा आम्हाला त्यांनी पूर्ण पावर दिलेला आहे की कुठलंही औषध हे कमी पडता कामा नये नंतर स्वच्छता आत्ताच माझा हॉस्पिटल डाऊन झाला आहे स्वच्छतेसाठी आम्ही एक रजिस्टर केलेलं आहे की प्रत्येक वॉर्ड सिस्टरने नंतर डॉक्टर आणि ते स्वच्छता वर्ग या तिघांनी रोज साईन करायची तीन वेळा म्हणजे स्वच्छता होते की मला कळेल सगळ्या गोष्टी म्हणजे या तीन चार गोष्टी आपण जर त्या कॉन्सन्ट्रेट केल्या तर नक्कीच आपण या आजारपासून बचाव करू शकतो या आजाराचे सिमटम असे आहेत की सर्दी पडसो खोकला हे नव्वद टक्के लोकांनंतर काही लोक जे नवजात शिशू आहे म्हणजे एक वर्ष आतले किंवा साठी प्लस आणि ज्यांना को मॉरिटी म्हणजे ज्यांना हायपरटेन्शन आहे त्यांना डायबिटीस आहे त्यांना हार्ट इश्यूज आहे किंवा नास्तम आहे किंवा शिवकुडी आहे किंवा स्मॉल एरवे ऑबस्ट्रक्शन आहे या, या लोकांना जरा आपण काळजी घ्यायला लागते राहिला प्रश्न आयसोलेशन वॉर्डचा आता तर गरज नाही पण आम्ही दोन बेड पिडेसाठी दोन बेड आणि दोन बेड ऍडल्टसाठी ठेवलेले आहे जर येत्या का जर पेशंटची संख्या वाढली तर आम्ही ते वाढवण्यात येतील आणि आजच्या जे आम्हाला मंत्रिपदाने निर्देश दिले की सगळ्यांनी मिळून या आजारासाठी फाईट केलं फक्त घाबरू नका कारण जे काही आम्ही लिटरच्या आतापर्यंत वाचलेलं आहे की असं गंभीर रुग्ण होत नाहीये त्यामुळे पण आपण एक बेसिक काळजी घेतली पाहिजे की रोज व्यायाम करा नंतर चांगलं फुग जंक फूड टाळा व्हिटॅमिन सीच्या गोळ्या ज्या मिळाल्या घ्या किंवा चांगली फळं खा आणि गर्दीच्या ठिकाणी टाळा शक्यतो हॉस्पिटलमध्ये येणार असाल तर आपणही मास्क लावणार मी मास्क लावा आणि आपल्याला जर सिमटम आले सर्दी पडस खोकला झाला चुकून तर डॉक्टर सांगून आपण आपल्या घरात वेगळे राहा जेणेकरून आपण दुसऱ्या कॉन्टॅक्ट येऊ नका जेवढ्या ज्या माफक गोष्टी जर नक्कीच पाळल्या तर आपण या आजाराला चांगल्या प्रकारे सामर्थ्याने तोंड देऊ शकतो